हे जे आज पाहता तुम्ही उद्यान पंचेचाळीस बाय पंचावन्नचं, हे आम्ही गुरुशिष्य परिवार आणि काही प्रमाणामध्ये धोबी समाजाचे बी त्याच्यामध्ये सहकार्य आहेच आहे. या दोघांच्या माध्यमातून इथे जवळपास दीड लाखाचं काम या गार्डनचं झालेलं आहे आणि इतर दोन टप्प्याचं काम ते एक लाख रुपयाचं काम समाजातर्फे करण्यात आलेलं आहे. तर या पंचेचाळीस बाय पंचावन्नचं जे गार्डन आहे ते पूर्ण श्रमदानातून तयार केलेलं आहे, म्हणजे इथं एकही रुपया कोणी असा घेतला नाही. आणि या कामामध्ये जास्तीत जास्त श्रेय आमचं पोकळ अडगावची युवा टीम या टीमनं काम केलेलं आहे, पूर्ण एक रुपया न घेता. हे जे आर्थीचे बांबूसुद्धा आम्ही वापरलेले आहे, माठ वापरलेले आहे, म्हणजे इथे जे टाकाऊ वस्तू आहेत त्या वस्तूचा आम्ही वापर केलेला आहे. आणि काम करत असताना कधीकधी प्रेत पण यायचे, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा या मुलांनी न घाबरता काम केले, हे त्यांचं विशेष कौतुक करण्यासारखी बाब आहे. तसंच आम्ही इथे जेवणसुद्धा केलं, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जो काही रक्तदानाचा जो भाग ठेवलेला आहे तो तो सुद्धा आम्ही याच्यातून अंधश्रद्धा निर्मूलन, म्हणजे आजपर्यंत कधीच असं ऐकण्यात नाही आलं की स्मशानभूमीमध्ये रक्तदान रक्तदान झालेलं आहे. हे आमचं गाडगे बाबाचं जे स्वप्न होतं स्वच्छतेचं, त्याच्यामध्ये आम्ही हा भाग घेतलेला आहे.
किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं काय नाही?
आत-, आतापर्यंत एकतीस रक्तदात्यांनी केलेलं आहे आणि आमचं उद्दिष्ट एक्कावन्नचं आहे. आणि तसंच या इथे आम्ही स्मशानभूमीमध्ये वाढदिवससुद्धा साजरे करतो आम्ही.
काय नाव तुमचं?
माझा किशोर खंडाळे, मी गुरुशिष्य परिवाराचा प्रमुख आहे आणि डेबूजी परीट समाज ग्रुपचा पण ग्रुप लीडर आहे. आम्ही असे तीन आहे लीडर आणि इतरसुद्धा जे लीडर आहे तर त्यांचंसुद्धा काम म्हणजे खूप आहे, बहुमोल आहे, म्हणजे पूर्ण समाजाचं पण आहे आणि गुरुशिष्य परिवाराचं.
छोट्या समाजाने, मायक्रो मायनॉरिटीने असं करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
साहेब, सरांविषयी जर बोलायचं झालं ना तर दिवस कमी पडेल. कोरोना काळामध्ये जेवढे अंत्यसंस्कार झाले, शहरनं एक फक्त मेसेज केला होता त्यांच्या विद्यार्थ्यांना की मुलांनो तिथं दररोज पंचवीस पंचवीस बॉडी जाळणं चालू आहे आणि लाकडं कमी, तर सरांना शेवटी नंतर पुन्हा जाऊन तिथं विनंती करावं लागली की आता लाकडं पाठवू नका. एवढं एव जेवढे जालन्यामध्ये अंत्यसंस्कार झाले तेवढे सरांमुळे तिथं ते जाळले गेले.
तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुभाष जगन्नाथराव वाघमारे यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं आणि स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बदनापूरचे माजी आमदार माननीय संतोषजी सांबरे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून श्री बसवराज कोरे सर, सेवानिवृत्त प्राध्यापक, मस्तुदरी महाविद्यालय जालना यांना मी विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. त्याचप्रमाणे श्रीमती संजीवनी तडेगावकर मॅडम या सुद्धा आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या आहेत. राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र राज्यातील एक कीर्तनकार आणि समाजसुधारक, लोकरंजनातून लोकशिक्षण आणि लोकशिक्षणाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, त्याचसोबत स्वच्छता या प्रमुख बाबीवर विशेष लोकांचा सहभाग घेऊन त्या गावामध्ये स्वच्छता करणे, त्याचप्रमाणे लोककीर्तनातून स्वच्छतेचे धडे देणे, कठोर परिश्रम, साधी राहणीमान, गोरगरिबांची निस्वार्थ सेवा, भूतदया यावर विशेष भर देणारे असे एक वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे थोर राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांना ओळखलं जातं. मानव सेवा हीच ईश्वर सेवा मानणारे हे थोर राष्ट्रीय संत यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे स्वच्छता आणि अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये घातलं. आणि निश्चितच आज आपण पाहतोय की गाडगेबाबा यांच्या नावानं अमरावतीचं विद्यापीठ, त्यांचं नाव त्या विद्यापीठाला देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच ग्राम स्वच्छता अभियान महाराष्ट्र शासनाने राबवलेली संकल्पना, स्वच्छ ग्रामपंचायत असेल तर त्या ग्रामपंचायतला गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानचा पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर यांना मी विनंती करतो की त्यांनी राष्ट्रसंत गाडगेबाबा उद्यानाचं उद्घाटन करावं.
संधी शोधणारा असला पाहिजे आणि संधी शोधणारा या आपल्या जालना समाजामध्ये ते आहेत. एकूण कार्यकर्त्यापैकी जर खंदे कार्यकर्ते म्हणतील तर ते आहे श्री किशोर खंडाळे सर. मला असं वाटतं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
या अंत्यसंस्काराच्या ओट्याची दुरुस्ती या माध्यमातून करण्यात आली. त्याचबरोबर इथे पाण्याची व्यवस्था, कारण कुठल्याही बाबीसाठी असेल तर पाणी हे अत्यावश्यक आहे. आपण बघतो की अंत्यसंस्काराचा विधी झाल्यानंतर आपल्याला चूळ भरायलाही कधी कधी पाणी उपलब्ध होत नाही. तर या सगळ्या बाबीची दखल लक्षात घेऊन एक हजार लिटर पाण्याच्या टाकीची इथे व्यवस्था केलेली आहे. स्वच्छता मोहीम कायमस्वरूपी राबवली जाते. स्मशान आणि स्वच्छता हे जरी वेगळं समीकरण असलं तरी स्मशानाची स्वच्छता ही एखाद्या आस्थापनेमध्ये आपण बसलो आहोत, इथे बसून आपल्याला ती प्रत्ययास येते. त्याचबरोबर स्मशानाची सगळी रंगरंगोटी, लोखंडी शिडी व गेट दुरुस्ती, सिमेंट बेंच बसण्यासाठी अंत्यविधीला जे कोणी आलेले आहेत त्यांनाही तो अंत्यविधीचा क्षण जरी हृदय पिळवटून टाकणार असला, दुर्दैवी असला, मनाविरुद्ध असला तरी तो क्षण सुखाचा व्हावा, आनंदाचा व्हावा, त्यामध्ये थोडासा दिलासा मिळावा यासाठी सगळ्यांना आसनाची व्यवस्था इथे केलेली आहे. स्वच्छता दूतामार्फत दरमहा इथे स्वच्छता केली जाते. त्याचप्रमाणे पंचेचाळीस बाय पंचावन्न फूट जागेत हा जो आपण बसलेला परिसर आहे हा अगदी ओबड दोबड ओखड बोकड होता. इथे म्हणजे आलं तर खरंच स्मशान वाटायचं. मला वाटतं आज हे स्मशान वाटत नाही, त्याचं कारण हा एवढा मोठा सुंदर विकसित केलेला परिसर आहे. उद्यानात आकर्षक गट्टू बसवलेले आहेत, फुलझाडे, हॅगिंग कुंडा, कावळ्यांसाठी खाण्याची व पाण्याची व्यवस्था, झाडाभोवती ओलसरपणा टिकून राहावा यासाठी वेगवेगळ्या तांत्रिक बाबी सुद्धा लक्षात घेतलेल्या आहेत. मित्र, ही सगळी कामं करताना डेबूजी परीट समाज आणि गुरु शिष्य परिवार यामध्ये अतिशय तज्ज्ञ आणि अनुभवी व्यक्ती आहेत. ह्या सगळ्यांचा अनुभव पणाला लावून ही उद्यानाची व्यवस्था अबाधित कशी राहील, यामध्ये तांत्रिक बाबी कशा जोपासल्या जातील, इथे माळरानाचा थोडासा भाग असतो त्यामुळे ही झाडं जगतील कशी, जगतीलच नाही तर टिकतील आणि वाढतील कशी, या दृष्टीने या सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. जालना शहराचा विचार पाहू जाता, लोकसंख्या पाहू जाता स्मशानाची खूप गरज आहे. माझं हे वाक्य जरी अवघड असलं तरी ती काळाची गरज आहे. कोविड काळामध्ये आपण पाहिलं की अक्षरशः ताई रांगा लागलेल्या होत्या. त्यामुळे हे विकसित करणं आणि हे डेव्हलप करणं यामागे एक उदात्त वृत्ती होती. आमचे संस्थापक अध्यक्ष किशोरजींनी सांगितलंय की वाघमारे ताईंच्या अंत्यविधीसाठी जेव्हा ते इथे आले होते तेव्हा त्यांना इथली बकाल आणि विदीर्ण अवस्था लक्षात आली आणि हे असू नये, हे असं असू नये, अंतिम प्रवासाला जाताना अंत्यविधी करताना ह्या सगळ्या बाबीचा प्रवास सुखकर व्हावा, शेवट व्हावा, व्यवस्थित व्हावा, या सगळ्या दूरगामी दूरदृष्टी प ठेवून या सगळ्या परिसराचा विकास आणि विकसित डेबूजी पराट समाज आणि गुरु शिष्य परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने केला आहे. आजच्या या स्मशानाच्या विकासासाठी आपण सगळे उपस्थित झाला आहात आणि या सगळ्यामध्ये सहभागी झाला आहात, हे मी छोटंसं प्रास्ताविक आपल्यासमोर ठेवलं आहे. धन्यवाद.
आपण अतिशय सेवाभावी वृत्तीने या ठिकाणी हे काय जे काही डेव्हलपमेंट केलेलं आहे त्याला निश्चितपणे आमचासुद्धा पुढच्या काळामध्ये हातभार राहणार आहे. स्मशानभूमीमध्ये रक्तदान शिबिर पण पहिल्यांदा झाले, कार्यक्रम आयोजन पण पहिल्यांदा झाले. आपल्या रामतीर्थ स्मशानभूमीमध्ये कुलकर्णी सरांनी चांगलं डेव्हलपमेंट केलेलं आहे. आता खंडाळे सर तुम्ही इथे लक्ष द्या आणि दिलेलाच आहे तुम्ही. इथली स्वच्छता, इथला देखभाल दुरुस्ती हे सगळं आपण अतिशय मनोभावे वृत्तीने करतायत याची निश्चितपणे आम्हाला जाणीव आहे. आणि तर मी बघितलं मॅडम की आज जर सगळेच कलाकार दिसत आहेत इथे.
हं? ते आमचे जमीलभाई जमीलभाई मॅडम, पण एक गोष्ट ही नक्की मी अनेक लोक बघले बघितले, अनेक कलाकार आम्ही बघतो, पण एखाद्या कलाकाराला एकच कला अवगत असते. मॅडम कवयित्री आहेत, गायिका आहेत, शिक्षिका ती कला नाही आहे ना, ती आवड नाही आहे, ती त्यांचं प्रोफेशन आहे, प्रोफेशन आहे, तो व्यवसाय आहे. आता मी स्वतः गायक आहे चांगला.
एक तो देवता पूजणी अर्चणी, पुण्य का लाभतो दान धर्मातुनी, शोधवे दिव्यता आपल्या जीवनी, आंधळा खेळ हा शोधशी कुठवरी, शोधशी मानवा रावळी मंदिरी.
म्हणजे एवढं सुंदर चैतन्यदायी वातावरण, इथं फुलं उमलली आहेत, पक्ष्यांसाठी खायला कणसं लटकवलेली आहेत, पाणी लटकवलेलं आहे. आणि हे जे बारीक बारीक गोष्टी आहेत हे फक्त एक संवेदनशील माणूस करू शकतो. या संवेदनशील माणसाला म्हणजे कुठलाही व्यवसाय असू द्या, पण त्याच्यामध्ये संवेदनशीलता जपली गेली पाहिजे. खंडागळे सरांना मी खूप वर्षांपासून ओळखते, खूप वर्षांपासून आम्ही सोबत एका केंद्रात काम केलेलं आहे आणि तेव्हापासून अगदी पोकळवडगावला त्यांचे विद्यार्थी, त्यांच्यावर अजून किती वर्ष झाले सरांची तिकडं बदली होऊन, पण तरीही त्यांच्यावर प्रेम करणारा जो विद्यार्थी वर्ग आहे, त्यानंतर खातगावचा विद्यार्थी वर्ग आहे, तिथंही मी जाऊन आलेली आहे एकदा, भास्करराव पेरे आणि आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो तिथं, तर तोही मी सगळं मी अनुभवते, ओळखतीये आणि पाहतीये, ऐकतीये. तर हे सगळं काम जी माणसं करतात ना, तर ती काम ते काम खूप मोठं असतं. आपल्याला रोज भेटतो ना आपण, म्हणून ते वाटत नाही तेवढं मोठं. आपण आपल्या जवळच्या माणसांचा मोठेपणा हयात असण्यापर्यंत मान्य न करणाऱ्या संस्कृतीमध्ये जगतोय, म्हणूनही कदाचित ते आपल्याला जाणवत नाही की ही माणसं काय काम करतायत. गाडगे महाराजांनी जेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये काम सुरू केलं असेल तेव्हा त्यांनाही त्रास देणारे किंवा दुर्लक्ष करणारे किंवा उपेक्षित ठेवणारी माणसं असतीलच. आपल्या समाजातही ती असतातच, आजूबाजूला सततच तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींनी छळणारी, त्रास देणारी, नकार देणारी, विनाकारण परेशान करणारी अशी माणसं पण आपण हा एक निसर्गाचा किंवा जगण्याचा एक भाग म्हणून जर स्वीकारलं आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपलं काम आपण करत राहिलो तर एक दिवस काम किती मोठं होऊ शकतो, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.